तुम्ही मला सांगा, हे जे मी कृत्य करतोय माझं काय चुकतंय?
तुझं काय चुकतंय ना तेच या माझ्या प्रश्नात दडलेलं आहे.
हा नाही,
तुझं कुठं चुकलं म्हणूनच मी तुला प्रश्न केला काय राजाची लक्षणं कोणती? तू सांप्रत एक राजकर्ता आहेस की नाही?
खरंय,
मग राजकर्ता जर आहेस तर तुला याचं उत्तर यायलाच हवं.
मान्य आहे राजा, तुमच्या प्रश्नाचं मी उत्तर देईनही, पण ज्याप्रमाणे माझा प्रश्न तुमच्या प्रश्नाला जोडला गेला, प्रथम माझं काय चुकतंय ते सांगा, मग तुमच्या राजाची लक्षणं काय असतात ती मी तुम्हाला सारे सांगेन.
हा, झालं बोलून.
हा.
मग ऐक म्हणताय, यावेळी सैन्यपाल तुझं काय चुकलं हा प्रश्न तू केलास. म्हणालास प्रथम माझ्या प्रश्नाचं उत्तर दे, तदनंतर तुझ्या प्रश्नाचं उत्तर मिळेल. मग तुझं काय चुकलं? माझ्या पत्नीवर जो जबरदस्ती करण्याचा प्रयत्न तुझ्या करवी घडला हेच तुझं चुकलं. आता माझ्या प्रश्नाचं उत्तर दे.
राजा,
हा
तुमच्या भार्येवर माझा हात गेला, तिच्या पल्लवाला माझा हात गेला, म्हणून माझं चुकलं असं तुम्ही म्हणतात.
हा,
मग मला एका प्रश्नाचं उत्तर द्या हो. प्रश्नाचं नव्हे तर माझ्या शंकेचंच निरसन करा.
शंकेचं निरसन मुळीच केलं जाईल. तुझ्या शंकेचं निरसन मी करीनही, परंतु माझ्या प्रश्नाचं उत्तर तू अद्याप दिलेलं नाही. तू सम्राट आहेस की नाही एवढं आधी सांग.
नाही, मी सम्राटच आहे,
मग जर का सम्राट आहेस तर तुझ्या एका राजाची लक्षणं तुला का माहित नाही?
मला माहित आहे इथं विलंब आहे, पण सांप्रतची परिस्थिती जी काही उद्भवली ती तुम्हाला ज्ञात नाही.
हा, मग सांगण्यास एवढा विलंब का लावतो? हा हा, सांप्रत त्या परिस्थितीवर जाऊ नकोस. ज्या प्रकारे तू मला प्रश्न केला, तुझ्या प्रश्नाचं उत्तर मी दिलं, मग माझ्या प्रश्नाचं उत्तर अजूनही अनुत्तरित आहे.
तुमच्या प्रश्नाचं उत्तर मी निश्चित देईन असं मी मगाही म्हणालो, आणि याच्या पुढे सुद्धा म्हणणार उत्तर मी देईनही,
हा. देईनही नको, भविष्य काळाचा वेध तू घेऊ नकोस.
कारण
भविष्य काळात काय घडलंय हे कुणालाही कळत नाही. आता सांप्रत मी तुला प्रश्न केला, तुझ्या प्रश्नाचं मी उत्तर दिलं, म्हणजे माझ्या प्रश्नाचं उत्तर तू देणं बांधिलकी आहे.
राजे, प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देणे हे उचितच नसतं.
हा, मला सांग, एवढा मोठा काही प्रश्न मी तुला विचारला नाही, एक साधा आणि सोपा प्रश्न विचारला, राजाची लक्षणं कोणती?
पण
मग त्याला एवढा विलंब लावायची काहीच गरज नाही.
मग राजे, या तुमच्या प्रश्न नाही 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 नाही, मला येतंय.
हा, तुला जर येत नसतील तर तसं सांग, मी सांगतो. हा
आता तुम्ही काय म्हणालात, तुला जर येत नसतील तर या प्रश्नाचं उत्तर मीच आता मला ऐकायचे राजाची लक्षणं कोणती सांगा.
हा, म्हणजे प्रथमतः तू मान्य कर, मला याचं उत्तर येत नाही.
नाही राजा,
नाही नाही, तुझ्या मुखाने मान्य कर, मला या प्रश्नाचं उत्तर येत नाही.
अरे
मी जरूर उत्तर देतो. मी उत्तर देणार.
अरे मान्य का करावं?
ज्या अर्थी मी प्रश्न विचारला त्या अर्थी उत्तर देणं माझं कर्तव्य आहे. ज्या मी विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर जर का तुला येत नसेल तर तुझ्या मुखाने सांग, मला या प्रश्नाचं उत्तर येत नाही.
राजा, मला एक सांग, मला एक सांग, तुझ्या नेत्रासमोर मी तुझा अपराधी म्हणून उभा आहे असं तुला वाटतंय, पण मी अपराधी नाही.
होय की नाही एवढाच सांग, फक्त बोलू नको. हा,
जर आपल्या नेत्रासमोर जो कोणी अपराधी उभा असेल तर नाण्याच्या दोन्ही बाजू तपासून घेणं महत्वाचं असतं. ते तू अगोदर केलंय, ते अगोदर कर आणि मग मला दोषी ठरव.
एक लक्षात ठेव, नाण्याच्या, आता तू म्हणालास एका नाण्याच्या दोन बाजू असतात, मान्य आहे, दोन बाजू आहेत, एवढा मी काही अक्कल गोटा नाही. एक राजकर्ता म्हणून वावरतोय, राजसिंहासन सांभाळून प्रजेला न्यायदान करतोय, तुझ्याप्रमाणे मी एक राजकर्ता आहे, मग एवढा काही मी अक्कल गोटा नाही. एका नाण्याच्या दोन बाजू असतात, दोन्ही बाजू मी पडताळून पाहिल्या, तुझा कुठेतरी चुकला म्हणून मी तुला प्रश्न केला, एक राजा आहेस म्हणून प्रश्न केला. त्याऐवजी जर तू एक राक्षस असतास किंवा कोणीतरी दानव असता तर मी तुला प्रश्न मुळीच करणार नसतो.
राजा, तू एकाच नाण्याची बाजू तपासून पाहिली, दुसऱ्या नाण्याची बाजू तपासून पाहिलेली नाही.
नक्की
आणि तुझ्या या बोलण्यावरून असं वाटतंय तुला दुसऱ्या नाण्याची बाजू तपासून घेण्याची इच्छाही नाही असं मला वाटतंय.
नाही नाही, नाण्याच्या बाजू दोन्ही आहेत, दोन्ही मी तपासून घेतल्या, परंतु तुला त्या मान्य नाही.
मग तू मला राजा, तू मला वास्तविक विचारायला हवं होतं की माझ्या भार्येचा काय असा अपराध घडला की म्हणून हे कृत्य तुम्ही करतात, विचारिलं.
अरे एवढा तू मूर्ख कसा?
मी मूर्ख नाही,
मला सांग, तुझा अपराध झाला म्हणूनच मी तुला प्रथमतः प्रश्न केला, एका राजाची लक्षणं कोणती, कारण तू राजा आहेस म्हणून. जर राजा नसता, एक सेनापती असता किंवा त्या राजाचा नोकर असता, तुला हा प्रश्न मुळीच करणार नव्हता.
पण मी असं म्हणतोय
मग यावेळी तुला जर उत्तर येत नसेल तर तू सांग, मी राजा नाही, मी एक राजकर्ता नाहीये, मान्य कर, मी उत्तर तुला देतो.
नाही, मी राजाच आहे आणि मी तुझ्या म्हणण्याला होकारही देणार नाही.
हा, मग जर का तू राजा असता, हा,
मग तू म्हणाला होतास राजाची लक्षणं मी सांगेन, आता सांग ना. मग जर का तुला दुसऱ्या बाजू तपासून पाहायची नसेल तर राजाची लक्षणं सांग.
हे पहा, मी
मग राजा कसा असतो, राजाची लक्षणं, मी कुठं वाकडं वागलो ते मग मला कथन कर.
सैन्यपाल मी मगा म्हणालो, राजाची लक्षणं मी सांगण्यास तत्पर आहे, परंतु तू तुझ्या मुखाने सिद्ध कर की मी नाही राजा, मी राजकर्ता नाही आणि हे उत्तर मला येत नाही.
राजा चंद्रसेन, मी अपराधी नाही, मी दोषी नाही, तेव्हा त्या तुझ्या प्रश्नाचं उत्तर मला देऊ असे वाटत नाही.
हा, हा, देव असं वाटत नाही म्हणू नको, मला येत नाही म्हण, मी तुला उत्तर देतो.
अरे मी राज करताय.
हा
राजकर्ता कसा वावरावा, त्याचं वर्तन कसं असावं याची पूर्णतः जाणीव आहे आणि त्याचं भानही मला आहे.
हा, हे तुझ्या वागणुकीवरून कळलं. हा,
आणि तू आता इथं उद्धटपणानं बोलतोय.
याला उद्धटपणा मुळीच म्हणत नाही.
राजा,
एक राजकर्ता दुसऱ्या राजकर्त्यासमोर येतो, त्यावेळी त्यानं ज्ञान पाजळायचं नसतं, सामोपचारानं त्याचं उत्तर द्यायचं असतं. कारण मी प्रश्न तुला चुकीचा विचारलाय का? होय की नाही एवढंच बोल. मी माझा प्रश्न चुकीचा आहे की नाही पुढचं बोलू नको.
तू राजे, तुमचा प्रश्न योग्यच आहे,
हा, मग योग्य आहे तर याचं उत्तर तू राजकर्ता या नात्यानं द्यायला हवं.
पण मी मगा म्हणालोय प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देणं हे उचित नसतं.
हा, मला तर असं वाटतं
आणि तुझ्या प्रश्नाचं उत्तर वेळ आल्यावर मी निश्चितच देणार आहे.
वेळ कधी येईल सांगता येत नाही. भविष्य काळात तू आहेस की मी आहे याचाही वेध कुणाला लागला नाही. मला यावेळी उत्तर का हवं? तू राजकर्ता आहेस म्हणूनच याचं मला उत्तर हवं.
पण राजे,
मी तुला मगा म्हणालो, तुला जर येत नाही तर येत नाही म्हणून सांग, मी उत्तर देतो.
मला येतंय आता
हा, मग येत आहे तर विलंब का लावतोय?
नाही, मला विलंबच कर,
तुला उत्तर जर येत आहे तर विलंब का लावतोस?
कारण आता तू एवढ्यावरच येऊन ठप्प झालायस म्हणजे आता मला असं वाटू लागलंय खरोखर राजाची लक्षणं काय हे तुलाच ज्ञात नाही.
हा हा, अरे वा, याला काय नाही नाही नाही.
कारण जर का राजाची लक्षणं तुला ज्ञात असती तर एका सम्राटाबरोबर कोणताही अपराध होऊ दे, कोणताही प्रसंग घडू दे, कोणत्या परिस्थितीत कोणत्या भानावर बोलावं हे प्रत्येक राजकर्त्याला ज्ञात असायला हवं.
सैन्यपाल,
आता राजलक्षण काय आहेत हे तुला सांगण्याची गरजच नाही.
मला जर गरज नाही तर तू प्रथमता प्रश्न विचारला होता, त्या प्रश्नाचं उत्तर मी तुला दिलं होतं. मग आता माझ्या प्रश्नाचं उत्तर तू अनुत्तरित ठेविलंस.
पण माझा प्रश्न तुला होता की वास्तविक तू मला विचारायला हवं होतं की माझ्या भार्येकडून असा काय अपराध घडला की जेणेकरून तिच्या पल्लावाला तुम्ही हात घातला.
अरे
पण वास्तविक तुम्ही इथं आला, तुम्ही इथं नव्हताच, पण यत कदाचित त्यांच्या कायेचं रक्षण सुद्धा मी करू शकलो असतो. पण ते तुम्ही पाहिलं ते वेगळंच पाहिलं असं सुद्धा मी म्हणू शकतो.
अरे, ज्या अर्थी तू हिच्यावर हात टाकण्याचा प्रयत्न केलास, जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केलास, त्या अर्थी तुझं लक्षण काय आहे ते दिसलं, म्हणूनच मी तुला राजा आहेस म्हणून प्रश्न विचारला होता. पण याचं उत्तर तुला येत नाही हे सुद्धा तू सांगत नाहीस.
राजे, राजाची लक्षणं मी तुम्हाला सांगणारच नाही. कारण आहे त्याला, कारण जो
नाही नाही, तू सांगूच नको, कारण तुला ती येतच नाही. तू राजा फक्त निमित्त आहे, तुला राजा म्हणून सांगण्याचा अधिकार मुळीच नाही.
आता तू हवं ते म्हण, पण माझी प्रजा मला राजा म्हणते यातच माझं सुख आहे.
हा
तेव्हा तू राजा नाहीस, तू राजा होण्याचा लायक नाहीस असं जरी म्हटलं तरी मला कोणताही फरक पडणार नाही.
हा
कारण तू वास्तविक माझ्याकडून तिचा असा काय अपराध घडला, तिनं माझा असा काय अपराध घडविला हे तू वास्तविक विचारायला हवं होतं, पण तू विचारिलं नाही.
तुझ्या एक लक्षात ठेव, तुझ्याकडून
आता तिनं माझा अपराध काय केला हे मी तुला सांगणारही नाही, पण तुझ्या नेत्रा या नेत्रासमोरून
अरे तू हे सांगणार नाही, तू ते सांगणार नाही, मग इथं आलास कशाला? तुला जर काय सांगायचं नाही तर हे कोण इथं कोण येतो?
ए वेड्या, मी सांगायला आलो नाहीये, या तुझ्या भार्येला न्यायला आलो.
हे ऐक म्हणतोय, इथं हे बघ, या ठिकाणी कोण येतं? ज्याला सर्वस्वी काही माहित असतं तोच या ठिकाणी येतो. तुला जर हे मला सांगायचं नाही, मला ते सांगायचं नाही, मग इथे आलास कशाला?
ए हा तुझा गैरसमज आहे, गैरसमज आहे.
कसा तो स्पष्ट कर. हा,
कारण तुझ्याही एकाही प्रश्नाचं उत्तर मी देणार नाही, कारण तुझ्या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी मी बांधीलही नाही.
माझ्या प्रश्नाची उत्तर जर तुला येत नसतील, मला येत नाही म्हणून सांग. मग मी म्हणालो
मला ज्या भगवंतानं ज्ञान दिलं,
सैन्यपाल, यावेळी माझे सर्व प्रश्न तू अनुत्तरित ठेविलास, मग राजा म्हणून सांगण्याचा तुला अधिकार नाही असं मी म्हणालो.
हा
मग याच्यापुढे मला एक प्रश्न विचार असं वाटतो, परस्त्री ही कुणा समान असते?
परस्त्री ही माते समान.
मग माते समान असते.
एवढाच नव्हे परकन्या.
ही परस्त्री माझी भार्या तुला जर आता म्हटल्याप्रमाणे जर माते समान होती, मग मातेवर जबरदस्ती कोण करतो?
हा पण राजा आता
हा, ते फिरवा फिरवीचे उत्तर देऊ नको, सरळ आणि स्पष्ट काय ते बोल.
नाही नाही, मी मुद्द्यावरच येणार, कारण मी मुद्दा सोडून कुठेही जाणार नाही.
मुद्द्यावरच बोलायला हवं, इथं मुद्दा सोडता उपयोगाचा नाही.
हा, कारण परस्त्रीला परकन्येला परमाता सुद्धा म्हटलं जातं, मग परकन्येला सुद्धा आपली कन्या सुद्धा म्हटली जाते.
हा, नक्कीच.
पण राजा मला सांग रे, अरे या सर्वांना जर आपल्या माता आणि आपल्या भगिनी जर का समजल्या तर आम्ही काय करावं?
मग तुम्ही काय करावं? यापूर्वी तू म्हणालास परस्त्री ही माते समान असते, मग त्यावेळी तुझे विचार कुठे होते? त्यावेळी तुझे विचार कुठे गेले होते? परस्त्री जर का माते समान असते तर माझी भार्या तुला माते समानच झाली, मग एका मातेवर जबरदस्ती कोण करतो?
मग आता सांग मला.
तू एकच सांगतोय आता सांग, माझ्या प्रश्नाचं उत्तर दे. पण माझ्या प्रश्नाचं उत्तर तू एकही दिलंस नाही.
आता मी मुद्द्यावर येतो.
म्हणजे यापूर्वी मी घेतलेले काय मुद्दे नव्हते?
नाही, ऐक.
नाही म्हण तसं मुद्दे नव्हतेच म्हणून, कारण तुला त्याचं उत्तरच येत नाही तर मुद्दे ते नसणारच.
नाही, उत्तराचा प्रश्न नाहीये, परिस्थितीचं गांभीर्य काय हे महत्वाचं.
मग कसा परिस्थिती गांभीर्य? इथे परिस्थिती तू मला शिकवू नको. परिस्थितीच्या अनुसरूनच मी तुला प्रश्न केला, त्याचं उत्तर तुला आलं नाही. मला आता ज्ञात झालं तू राजा म्हणून सांगण्याचा योग्यतेचा नाही, तू राजा नाही.
तू हवं ते म्हण, मला राग येणार नाही. पण ज्यावेळी ऐक, ज्यावेळी मी सिंदूर नगरी चा त्याग केला, राष्ट्रवेशीला फेरफटका मारत होतो, राष्ट्रवेशीच्या बाहेर सुद्धा आलो, पण ज्या उपवनात मी प्रवेश केला, ज्या सरोवराच्या ठिकाणी मी प्रवेश केला आणि त्याच सरोवराच्या ठिकाणी ही तुमची भार्या स्नान करत होती.
राग येऊन उपयोग काय नाही तुझा. हा हा नक्कीच. हा
मग तिथं तिच्या अंगावर असणारे ओले वस्त्र म्हणजे आणि त्या वस्त्रातून दिसणारे टपोरी अंग, आणि जर का हे टपोरी अंग एखाद्या पुरुषाच्या नेत्रास पडिलं आणि यत कदाचित जर का त्या पुरुषाचा कामभाव जागृत झाला तर याला स्नान करणारी स्त्री की तू पाहणारा दोषी? सांग राजा,
एक लक्षात ठेव, ती स्नान करणारी स्त्री मुळीच चुकीची नाही.
कशी काय राजा, कशी काय पटवून दे मला.
यावेळी चुकीचा ज्याचा कामभाव जागृत झाला असं तू म्हणाला तो चुकीचा होय. कारण सत्य, न्यायनीती आणि धर्म हे कुणी आचरणात आणायला हवे. तू आता म्हणालास तिचा जर माझा जर कामभाव जागृत झाला तर याला दोषी कोण, स्त्री की तू? तूच दोषी आहे.
असा का
मला सांग, मी मगा म्हणाल्याप्रमाणे तू एक राजकर्ता असून जर असं पाहिलं असेल दृश्य, तर एका राजकर्त्यानं हेही लक्षात ठेवायला हवं, परस्त्री ही माते समान, परधन परा समान. मग हे जे ब्रीद आहे ते काय पायदळी तुडवून तू कामभावना जागृत करणार?
राजा?
हा
जो मदन ज्या पुरुषाला किंवा स्त्रीला, आता स्त्रीचा इथं विषय नाही, पुरुषाचाच आहे, ज्या पुरुषाला गाठतो तो काही सांगून गाठत नसतो. आता मदनानं गाठलं तिथं तू म्हणालास राजा तू दोषी आहे. मी दोषी नाही, कारण ती स्त्रीच दोषी आहे. राजा ऐकून घे, माझं बोलणं संपलेलं नाही.
एक लक्षात ठेव,
एका स्त्रीनं उघड्यावर स्नान करायचं असतं,
मुळीच
नाही ना? मग या दोषी मालिनी होती.
एक लक्षात ठेव, तू जर का हे रूप पाहिलं असेल तिचं, तू हे जर का दृश्य पाहिलं होतं तर तू कुठंतरी बाजूला जायला हवं होतं. तू तिथं जाऊन जबरदस्ती का केलीस? जबरदस्ती करण्याचा अधिकार तुला कोणी दिला?
कारण त्यावेळी जो कामभाव जागृत झालेला होता.
हा,
आणि आता तुला सांगतोय,
एक कामभावाचं जर सांगत असशील ना, कामभावालाही विरोध करतो तो मन इंद्रिय, जे सर्वात श्रेष्ठ इंद्रिय आहे मन इंद्रिय. मग मला सांग, तुझं मन इंद्रिय अक्कल गहाण ठेवली होती?
राजा, अरे हवं ते म्हण, पण ज्या अर्थी माझा कामुक भाव मला आवडला नाही, एक स्त्री माझ्या नेत्रासमोर उभी आहे आणि जे तिचं टपोरे अंग पाहिल्यानंतर जो मला भाव निर्माण झाला आणि त्या भावानं मला तिच्याकडे ओढून नेलं, मग यात माझं काय चुकतंय?
हा हा सैन्यपाल, इथंच तू चुकलास. तुझी कामुक भावना तुला आवरती आली नाही, म्हणूनच तुझं मन इंद्रिय तू कुठेतरी गहाण ठेवलं असं मी भाष्य करतो.
हवं ते तू म्हण. मग ज्या अर्थी त्याच वेळी मी निर्धार केला की या स्त्रीचा मला उपभोग घ्यायचाय, या स्त्रीला माझ्या संसारात आणायचंय, तेव्हा कोणताही प्रसंग निर्माण होऊ दे, कोणतंही वादळ निर्माण होऊ दे, कारण वादळ येतात आणि जातात.
हा
कारण अशा प्रकारची वादळं आणि त्या वादळांवर लत्ता प्रहार या सैन्यपालानं कैक वेळा केलंय. तेव्हा जर इथं ते वादळ तू निर्माण झालं असेल तर त्या वादळावर लत्ता प्रहार या क्षणाला मी करणार आहे.
सैन्यपाल, तू म्हणे अनेक वादळ झेलेली, तुझ्याप्रमाणे वादळ आम्ही सुद्धा झेलेली, तुझ्याकडेच आली नव्हती ती. एक लक्षात ठेव, आता तू म्हणालास, आता तू काय म्हणालास, हिच्यावर मी जबरदस्ती करून हिला मी संसारात आणणार होतो. मला सांग, तू राज करता म्हणून सांगण्याचा योग्यतेचा तर नाही. तुला माझ्या प्रश्नांची ज्या अर्थ उत्तर आली नाही त्या अर्थी तू मुळीच राजा नाहीस. म्हणजे परस्त्री परमाते समान असते हे सुद्धा तू पायदळी तुडवू शकतो.
ए
म्हणजे यावेळी तुझ्या अंगी भरलेले हे सुद्धा असुरी गुणच होय. मग असुरी गुण असलेल्यानं एका राज्य सिंहासनावर बसून ही मानव जनता त्याला योग्य ते न्यायदान तू काय करणार? मला एक तुला एकच शेवटचा प्रश्न,
ए काय तू आता प्रश्नच विचारू नको.
यापूर्वी प्रश्न विचारले त्यांची तुला उत्तर आली नाही, मग शेवटचा प्रश्न आता विचारतो. मला सुद्धा परिस्थितीचं गांभीर्य मला सुद्धा आहे. शेवटचाच प्रश्न विचारतो, माझी ही भार्या मालिनी हिच्या जर जागी तुझी भार्या असती किंवा तुझी माता असती किंवा तुझी भगिनी असती तर असा प्रसंग जर का तिच्या बाबतीत झाला असता तर तू काय केलं असतं?
राजा, अरे साहजिकच आहे.
हा,
अरे ज्या प्रमाणात तू इथं उभा आहेस आणि मला प्रश्न विचारतोय त्याचप्रमाणे मी सुद्धा तेच केलं असतं. आणि भार्येचा विषय राहिला, भगिनीचं सोडून दे, भार्येचा विषय राहिला. आता एक भगिनी, एक भार्या जर का माझी कोणी नेली असती तरी त्याचा मी जास्त विचार केला नसता, कारण माझ्या सातशा भार्या आहे.
जाऊ दे, कारण तुझं हे निरर्थक उत्तर ऐकण्यापेक्षा तुझं हे निरर्थक उत्तर मला ऐकायचे नाही.
नाही, तुला सांगतोय, माझ्या सातशा भार्या आहे.
कारण उत्तर कशी असावीत, उत्तर कोणत्या प्रकारे द्यावीत याची तुला काही माहिती नाही. जाऊ दे, तू राजकर्ता म्हणून सांगू नकोस.
ए,
यावेळी एक वीर योद्धा तुझ्या समोर उभा आहे.
मी तुला वीरच योद्धा म्हणतोय, तेव्हा माझी योग्यता काय हे तू सांगण्याची गरज नाही. इथं मी का आलोय? या मालिनीला न्यायला. आणि जोपर्यंत या मालिनीला मी नेत नाही तोपर्यंत माझ्या मनाला समाधान होणार.
मग कोणत्या प्रकारे मालिनींना तू घेऊन जातोस हे माझ्या नेत्रानं मला पाहायचं आहे.
मग माझ्या पराक्रमाच्या जोरावर या ठिकाणी हिच्या स्वतःला मी आलो होतो. मग हिला तुझ्या नेत्रासमोर आज या तुझ्या समरांगणातून घेऊनच जाणार,
एक लक्षात ठेव, तुझ्या समोर जो चंद्रपूर नगरीचा राजा चंद्रसेन उभा आहे, मागे मंगडी सामर्थ्य आहे. कोणत्या प्रकारे शत्रूला हाहाकार करावा, कोणत्या शत्रूला परास्त करावा हे मला ज्ञात आहे. यावेळी तू तुझा मृत्यांक जवळ आणतोय हे लक्षात ठेव.
कारण माझं मरण मी माझ्या पाठीलाच पुजलेलं आहे. तेव्हा मरणाची भीती या सैन्यपाळाला नाही. अरे जा, तुला काय करायचंय ते घेऊन करून घे. मला सुद्धा पाहायचंय माझ्या या कार्यात कोणत्या प्रकारचा व्यत्यय तू आणतोय.
मग एक लक्षात ठेव सैन्यपाल, तुला जर का मृत्यूचे डोहाळे लागले असतील आणि तुझा जर का मरणकाळ जवळ आला असेल तर या चंद्रसेनाची सुद्धा ना नाही. तुझी प्रत्येक खलकृती आणून पाडण्यासाठी खलकृती खल करुणा करीसी, खलकृती खल करुणा. कोण असा तू वैरी मातला, कोण असा तू, कोण असा तू, कोण असा तू वैरी वैरी मातला, वैरी मातला, वैरी मातला, वैरी मातला, वैरी मातला, वैरी मातला. खलकृती खल करुणा करीसी, खलकृती खल करुणा. बरिया प्रतिकार, बरिया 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 प्रतिकार. हरिता अग्नी या समयाला, भरली जाळी, भरली जाळी, भरली जाळी यातमयाला परत सुवर्णा करीती परत करुणा. कोणाचा तू वैरी मातला, कोणाचा तू, कोणाचा तू, कोणाचा तू वैरी, वैरी मातला, वैरी मातला, वैरी मातला, वैरी मातला, वैरी मातला, वैरी मातला. परत करुणा करीती परत करुणा.
सावधान राजा, थांब राजा, थांब. काय वाटलं तुला? सहजासहजी माघार घेणार की काय? मग पहा, तुझ्या नेत्रारेखत या तुझ्या भार्येचं अपहरण करतोय. थांब राजा.